तर आता एक ब्रेकिंग बातमी येते. पाकिस्तानात जाऊन लग्न करून आलेल्या सनम खान प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. पोलिसांनी सनम खान हिला अटक केल्यानंतर आता तिनं ज्या डिजिटल आधार केंद्रावरून बनावट कागदपत्र बनवली त्या लोकमान्य नगर येथील डिजिटल केंद्रावर पोलिसांनी धाड टाकलेली आहे आणि डिजिटल आधार केंद्राचा मालक जसवंत राठोड याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या जसवंत राठोड आणि त्याचे वडील राठोड यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
वो पाकिस्तान रिटर्न वाली। जी जी, वहाँ पर पुलिस आई है, मैंने वो वीडियो भेजा है। जी जी जी। नहीं नहीं, व्हाट्सएप पे डाल देता हूँ।
यशवंत भाई, डॉक्यूमेंट बनाया था
नहीं।
यशवंत, बीस हजार रुपया लेके कोई डॉक्यूमेंट बनाया था, आरोप है आपके ऊपर.
नहीं नहीं, मैंने कुछ नहीं बनाया।
सर हाँ
दादा, तुम्ही काय असेल ना पोलीस स्टेशनला येऊन करा तुमचं काय काय.
साहेब, प- पंचनामा केलाय, काय सांगाल?
सर, गुन्ह्याचे आयो जे आहेत त्यांना माहिती, त्यांच्याकडून माहिती घ्या.
आधार केंद्र आहे वाघे शेठ आपलं लोकमान्य नगरमधला.
कोपरे साहेब आहेत, पी आय कोपरे, त्यांच्याकडून माहिती.
आधार आहे.
तर सनाम सनम खान प्रकरणी आता मोठा ट्विस्ट समोर येतोय. डिजिटल केंद्रावर पोलिसांनी धाड टाकलेली असून आधार केंद्राचा मालक पोलिसांच्या ताब्यात आहे. बनावट कागदपत्र प्रकरणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. पाकिस्तानात जाऊन लग्न करून आलेल्या सनम खान प्रकरणी मोठा ट्विस्ट समोर आलाय.
कागदपत्रांच्या सहाय्याने पाकिस्तानात गेली होती. या प्रकरणी पोलिसांनी तिला अटक केलेली आहे आणि यानंतर आता अ, पोलिसांनी अ, तिने ज्या ठिकाणी बनावट आधार आधार कार्ड आणि बाकी डॉक्युमेंट बनवले होते त्या ठिकाणी धाड टाकलेली आहे. लोकमान्य नंबर अ, लोकमान्य नगरचा पाडा नंबर चार इथले आधार केंद्र आहे. थोड्याच वेळापूर्वी अ, प- अ, डि डिजिटल सेवा केंद्र, हां, त्यांचं म्हणणं आहे डिजिटल डिजिटल सेवा केंद्र आहे.
केंद्र नाही, तो डिजिटल सेवा केंद्र.
अ, इथूनच त्या अ, महि- सनम खान हिनं कागदपत्रे बनवल्याचा पोलिसांना संशय होता. अ, जसवंत राठोड या व्यक्तीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. ते चौकशी करतायत पोलीस. त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत. काका, काय झालं नेमकं? काय पोलीस आले होते?
काहीच नाही, आम्ही काहीच केलेच नाही. आम्ही फक्त ते मुलीचा प्रिंट आउट काढून दिले, ऑनलाईन प्रिंट आउट काढून दिले. आम्ही काही केलंच नाही.
बरं, मी प्रश्न विचारतो, त्याची उत्तर द्या. सनम खान ही तरुणी आपल्या इथे आली होती का?
आली होती, पण आम्ही फक्त प्रिंट काढून दिले.
तिनं आपल्याकडे कुठले कुठले डॉक्युमेंट्स बनवून घेतले?
काहीच डॉक्युमेंट बनवून घेते, फक्त प्रिंट काढून दिली. आम्ही प्रिंटसाठी त्यांनी सांगितलं की आमच्या ते बर्थ सर्टिफिकेटची प्रिंट होती, त्यांनी झेरॉक्स आणली, आम्ही ऑनलाईन प्रिंट काढून दिली.
कसली प्रिंट होती ती?
पण मग तुम्ही ऑनलाईन प्रिंट काढून दिली, तुमचे डॉक्युमेंट कुठले तिने बनवले नाही.
आम्ही कुठलेच बनवले नाही.
पोलिसांचं असं म्हणणं आहे किंवा तपासामध्ये असं समोर आलेलं आहे की वीस वीस हजार रुपये घेऊन तिला तुम्ही डॉक्युमेंट बनवून दिले.
ते मुलीने आम्ही आम्हाला फसवलं आहे. आम्ही काहीच घेतले नाही, काहीच नाही घेतले.
मग
फक्त आम्ही ऑनलाईन प्रिंट काढण्याच्या शंभर रुपये घेतले.
पण आता तपासामध्ये असं समोर येत आहे की जसवंत राठोड आपला जो मुलगा आहे त्याने वीस हजार रुपये घेतले, कुठल्या एका दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून घेतले आणि तिला डॉक्युमेंट काढून दिले.
नाही नाही हे सगळे नाही नाही घेतले एक.
पोलिसांनी आता तुमच्या मुलाला ताब्यात घेतले.
हो हो
काय पंचनामा झाला इथे?
हो हो.
काय आता पुढची तुमची भूमिका असेल, कशा रीतीनं तुम्ही सांगताय की त्या पोरीशी पूर्ण तुम्हाला फसवलं, काय तिने फसवलं तुम्हाला?
ते बोलले की ते मुली बोलते की आम्ही इथे ह्यांनी बनवून दिले आमच्या, हे जसवंती बनवून दिले.
कोणी पण नाही, पण ती मुलगी तुम्हा तुमचं नाव घेते, हा, तुमच्या मुलाचं नाव घेते, हा, पण मग तिने तुमची फसवणूक केला तुमचं म्हणणं आहे?
ते मुलगी माझं नाव घेते, मुलाचं नाव घेते. हा, मला आम्हाला आम्हाला फसवून गेले त्यांनी.
काय फसवलं तिने?
ते खोटं नाव घेतलं ना,
काय नाव घेतलं? काय काय केलं ते?
माझ्या मुलाचं खोटं नाव घेतलं ना त्यांनी,
खोटं नाव घेतलं. मग तुम्ही तुमचं म्हणणं आहे की तुमच्या मुलाने काहीच केलं नाही?
काहीच नाही केलं.
ओके. पोलिसांनी इथं पंचनामा केला आहे आणि या डिजिटल सेवा केंद्र जे तिथून जसवंत राठोड या व्यक्तीला ताब्यात घेतलंय आणि पोलीस पुढील तपास करत आहेत. Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Thane. ठाण्यात.